नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे मिलिंद. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी भेट देणार आहोत जे फक्त ऐतिहासिक नाही तर एक पवित्र स्थान मानलं जातं. सांगली जिल्ह्यातील येडेनिपाणी या गावात असणाऱ्या मल्लिकार्जुन मंदिराला.
तर मित्रांनो, इथं पोहोचण्यासाठी तुम्हाला सांगलीमधून निघाल्यानंतर अष्टामार्गे तुम्हाला येडेनिपाणी या ठिकाणी जायचं आहे. तिथेच तुम्हाला मल्लिकार्जुनला जाण्यासाठी बोर्ड दिसेल. तिथून तुम्हाला 1 ते 2 किलोमीटर आतमध्ये जायचं आहे. सांगलीपासून हे अंतर साधारणतः 38 ते 40 किलोमीटर इतकं होतं. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी मित्रांनो, तुम्हाला सुमारे 700 ते 800 पायऱ्या चढून वरती जावं लागतं. जणू हा तुमचा एक छोटासा ट्रेकच होऊन जातो. ट्रेकिंगच्या मार्गावर निसर्ग सौंदर्य, पक्ष्यांचे किलबिलाट आणि शांतता अनुभवता येते. पावसाळ्यात तर हे ठिकाण विशेष सुंदर दिसते मित्रांनो. ट्रेक दरम्यान श्वास जड होतो, घाम येतो, पण वरून दिसणाऱ्या डोंगररांगा आणि घाटांचे दृश्य प्रत्येक पावलाला नवीन ऊर्जा देतं. इथे प्रत्येक थेंब घामाचा एक जिंकलेला टप्पा आहे. शेवटच्या काही पायऱ्या हृदयाचे जणू ठोकेच वाढवतात. पाय थोडे थकले जातात, पण समोर दिसलेल्या मंदिराचं टोक पाहिल्यावर सारे श्रम विसरून जातात. प्रवास सुरू झाला होता आशेने. दर पायरीवर घामाच्या थेंबांनी आणि मनाच्या जिद्दीनं आपलं अंतर मोजलं आणि अखेर डोंगराच्या शिखरावर आपल्याला दर्शन झालं. मल्लिकार्जुन मंदिराच्या साक्षीनं फडकणाऱ्या आपल्या अभिमानाचा, आपल्या झेंड्याचा. इथून जग वेगळंच दिसतं. निळ्याशार आकाशाखाली उभं मल्लिकार्जुनाचं मंदिर, डोंगराच्या कुशीत विसावलेलं, शांत, विशाल आणि पवित्र. वाऱ्याच्या गंधात इथल्या मातीतली पवित्रता मिसळली आहे. डोंगरातून येणाऱ्या थंड झुळकेसोबत मनही हलकं होतं. जणू निसर्ग स्वतःच आपल्याला आलिंगन देतोय. आपल्या मनात मात्र एका अनामिक शांततेची लाट पसरते. इथं प्रत्येक घंटानादात श्रद्धा दडली आहे. प्रत्येक फडकणाऱ्या झेंड्यात स्वप्नांचं पंख फडफडतंय आणि प्रत्येक वाऱ्याच्या झुळकीत देवत्वाचा स्पर्श जाणवतो. इथे आकाश विस्तृत आहे, डोंगर अपरिमित आहे आणि श्रद्धा अमर आहे. मल्लिकार्जुनाचा चरणांशी एकदा मन जोडल्यावर मन पुन्हा कधीही खाली वळत नाही. ते नेहमी उंच भरारीच घेतं. हे आहे त्या भक्ती मार्गाचं द्वार, जिथून पाय तर पुढे जातात पण मन आधीच देवाच्या चरणावर टेकतं.
या दगडी प्रवेशद्वारात काळाच्या गतीनेही न संपणारी श्रद्धा कोरलेली आहे. प्रत्येक भिंतीवर, प्रत्येक झेंड्यात, प्रत्येक घंटेत दडले आहे भक्ताचं प्रेम. जसजसं आपण मंदिराच्या प्रवेशद्वारातून पुढे जातो तसं सुरुवातीलाच आपल्याला काळ भैरवनाथ मंदिराचं दर्शन घडतं. भैरवनाथाची मूर्ती अगदी छोटीशी आणि सुबक आहे. बघता क्षणी मनाला आनंद देऊन जाते. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळच दोन दीपस्तंभ आहेत, ते अगदी सुरेख दिसतात. श्री मल्लिकार्जुन मंदिर हे एक प्राचीन शिवमंदिर आहे, जे एका मोठ्या काळ्या दगडात कोरलेल्या गुहेत वसलेलं आहे. या मंदिरात 5 खांबावर आधारलेली गुहा आहे, ज्यात शिवलिंग विराजमान आहेत. इतिहास अभ्यासक अतुल मुळीक यांच्या मते येथे सापडलेला शिलालेख सुमारे 300 वर्षापूर्वीचा आहे, ज्यात मंदिराच्या जीर्णोद्धाराचा उल्लेख देखील आहे. असं ऐकण्यात आहे, अगस्त मुनी कोल्हापूरहून निघाल्यानंतर मल्लिकार्जुन पर्वती गेले. त्यांचा परीघ 84 योजने, तो जमिनीत पाताळगंगेपर्यंत गेले आहेत. त्यावर मल्लिकार्जुनाचे स्थान आहे. ते युगोयुगी सुवर्णमय असते. याचे शिखर पाहिले असता जन्ममरण चुकते व आईबापाचा उद्धार होऊन त्यांना कैलासपद प्राप्त होते. हे आहे ते पवित्र द्वार, जिथून सुरू होते भक्तीची खरी वाटचाल, जिथे मन शांत होतं आणि श्रद्धा उगम पावते. शेकडो पावलं चालत आलो, पण जड शरीर पण हलकं झालेलं मन घेऊन, आणि अखेर उभं आहोत मल्लिकार्जुन महाराजांच्या दरबाराच्या दाराशी. या दगडांमध्ये कोरलेली आहे आस्था, या घंटांमध्ये गुंजते श्रद्धेची साथ आणि सुरू होतो एक पवित्र दिव्य प्रवास मल्लिकार्जुन महाराजांच्या चरणी समर्पणाचा. इथे येऊन थांबत नाही काही, इथे तर सुरू होते खरी प्रार्थना, खरी भक्ती आणि आंतरिक शांतता. या पवित्र दरवाजातून टाकलेलं एक पाऊल आयुष्यभर मनामध्ये फुलणाऱ्या श्रद्धेचा प्रारंभ आहे. जय मल्लिकार्जुन महाराज.
या पवित्र मल्लिकार्जुनाच्या चरणी सर्वांच्या आयुष्यात आनंद फुलोरा फुलो, मनात कायम श्रद्धा, प्रेम आणि शांतता नांदो. जिथे असाल, जसे असाल, तुमच्या जीवनात प्रकाश असो, समाधान असो आणि प्रत्येक श्वासात देवाचा आशीर्वाद असो. हर हर महादेव. जय मल्लिकार्जुन महाराज. मित्रांनो, दर्शनानंतर मिळतो एक अमूल्य आशीर्वाद. जेवढा मोठा गाभाऱ्याचा अनुभव तेवढाच गोड महाप्रसादाचा स्वाद. मल्लिकार्जुन महाराजांच्या पवित्र हातून मिळाल्यासारखं प्रत्येक तुकड्यात भक्ती, प्रेम आणि आशीर्वाद भरलेले आहेत. ही केवळ अन्नाची गोडी नाही, ही आहे त्यागाची, श्रद्धेची आणि एकतेची चव, ज्याने मनही तृप्त होतं आणि आत्माही. मल्लिकार्जुन महाराजांच्या महाप्रसादाचा गोडवा तुमच्या जीवनातही आनंदाची भरभरून भर टाको. जय मल्लिकार्जुन, हर हर महादेव. मित्रांनो, मंदिराच्या बाजूनेच एक पायवाट असणारा रस्ता जातो, जो तुम्हाला या डोंगरावरती घेऊन जातो. हे डोंगर म्हणजे एक शाश्वत शांततेची प्रतिमा आहे, ज्याच्या कुंडलात उंच वाऱ्याचा गंध, गडद ढग आणि ताज्या ओलाव्याचा अनुभव असतो. कधीकधी सूर्य मावळत असताना हे डोंगर सोडून झेप घेतात. रंगांच्या पर्वतात घालवलेला दिवा, त्या सूर्यांच्या रंगात रंगलेली ही पर्वतश्रेणी खरंच अद्वितीय आहे. मल्लिकार्जुनाचं मंदिर आणि त्याच्या परिसरातील हे डोंगर हे खऱ्या निसर्गाचं आणि भव्यतेचं एक साक्षात्कार आहेत, जिथे मानव आणि निसर्ग एकत्र येऊन एक सुखी आणि शांत जीवनाची शपथ घेतात. जिथे हे डोंगर आपल्या पावलांखाली असतात, तिथे असलेल्या प्रत्येक श्वासात असतो एक गोड शांतीचा स्पर्श. जर तुम्ही देखील या शांतीचा अनुभव घेऊ इच्छिता तर मल्लिकार्जुन मंदिराला नक्की भेट द्या आणि आपल्या हृदयाच्या गडद कोपऱ्यांना उजळून टाका. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तुम्ही हे अनुभवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नव्या व्हिडिओ मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन ठिकाणी नवीन प्रवासाला.